नमस्कार सर्वांचं स्वागत आहे आपल्या उत्कर्ष इन्स्टिट्यूटच्या या ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्मवरती. बघा, नुकतीच anganwadi mukhysevika, ज्याला आपण anganwadi paryavekshika किंवा anganwadi supervisor म्हणतोय, या पदाच्या नागरी प्रकल्पाअंतर्गतची भरती प्रक्रिया जी 102 पदांसाठीची होती ती भरती प्रक्रिया पार पडली, म्हणजे त्याची परीक्षा झालेली आहे. प्रक्रिया सुरू आहे असं म्हणायला हरकत नाही, कारण Exam झालेली आहे आणि त्याचे निकाल बाकी आहेत. तर यामध्ये सुरुवातीला जर बघितलं, पहिली रिस्पॉन्स शीट आली, दुसरी रिस्पॉन्स शीट आली आणि त्याच्यानंतर नॉर्मलायझेशनची प्रक्रिया ही सुद्धा पार पडलेली आहे आणि त्या नॉर्मलायझेशनच्या प्रक्रियेनंतर या ठिकाणी ही अंतिम निवड यादी जाहीर होणार आहे. आता नॉर्मलायझेशनच्या नंतर जे तुम्हाला मार्क्स मिळालेले आहेत ते मार्क्स कसे चेक करायचे, कुठं चेक करायचे आहे आणि ही भरती प्रक्रिया इथून पुढे कशी राबवली जाणार आहे या संदर्भामध्ये आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण माहिती पाहणार आहोत. नवीन असाल चॅनलवरती तर चॅनलला सबस्क्राईब करा. या ठिकाणी त्याचबरोबर तुमचे जे काही तयारी करणारे कोणी फ्रेंड्स असतील त्यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचवण्यासाठी लिंक ही सर्वांपर्यंत शेअर करायची आहे. चला या ठिकाणी बघूया की ही भरती प्रक्रिया तत्पूर्वी या 102 पदांचं जे काही कॅटेगरायझेशन आहे, म्हणजे 102 पद जे होते ते कोणत्या प्रवर्गाला किती प्रमाणामध्ये विभागून देण्यात आलेले होते ते सुरुवातीला पाहूया आणि त्याच्यानंतर मग आपण व्यवस्थित पद्धतीने या ठिकाणी काय करूया तर ही मार्क लिस्ट कशा पद्धतीने चेक करता येईल ते आपण या ठिकाणी समजून घेऊया. ठीक आहे, चला बघा, पहिल्यांदा जर बघितलं तर या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल की जागा 100% महिलांसाठी, याच्यामध्ये तर काही दुमत नाहीये. ठीक आहे, त्यामध्ये बघा इथं पाहत असताना एकूण 102 जागांचा हा तपशील आहे, बरोबर. आता इथं जर बघितलं तर भरावायची पदं इथं अनुसूचित जाती, याला आपण काय म्हणतो या ठिकाणी SC साठी जर बघितल्या तर 13 जागांचा हा तपशील आहे. आता 13 जागांचं सुद्धा याच्यामध्ये डिवायडेशन केलं गेलेलं आहे. त्यामध्ये सर्वसाधारण जागा 8 आहेत, खेळाडूसाठी 1 आहे, माजी सैनिकसाठी 2 आहेत, अंशकालीन पदवीधर याच्यासाठी 1 आहे आणि भूकंपग्रस्तासाठी जागा नाहीये, पण प्रकल्पग्रस्तासाठी या ठिकाणी 1 जागा या इथं दिलेली पाहायला मिळते आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर जर बघितलं आता एकूण याच्यापैकी दिव्यांगांसाठी 4% आणि अनाथांसाठी 1% अशा प्रकारचं आरक्षण असतं, बरोबर. ते इथं वेगळी कॅटेगरी आहे एकूण जागांच्या. त्याच्यानंतर अनुसूचित जमाती म्हणजे आपण याला ST म्हणतोय, शेड्यूल्ड ट्राइब्स, याच्यासाठी जागा आहेत या ठिकाणी 6. आता 6 पैकी 4 जागा या सर्वसाधारण आहेत, खेळाडूला जागा नाही. त्याच्यानंतर या ठिकाणी माजी सैनिकसाठी 1 आहे, अंशकालीन पदवीधरसाठी 1 आहे, बाकी भूकंपग्रस्त प्रकल्पग्रस्त असेल किंवा या ठिकाणी अंशकालीन पदवीधर भूकंपग्रस्त आणि प्रकल्पग्रस्तांना जागा या ठिकाणी दिली गेलेली नाहीये. माजी सैनिकांना 1 आहे, त्याच्यानंतर सर्वसाधारण 2 आणि या ठिकाणी <clears throat> अशा पद्धतीच्या 4 सर्वसाधारण 4, माजी सैनिक 1, अंशकालीन पदवीधर 1, भूकंपग्रस्त आणि प्रकल्पग्रस्तांना जागा नाहीये. ठीक आहे. त्याच्यानंतर जर बघितलं तर इथं तुम्हाला पाहायला मिळतं या ठिकाणी पुढे आहे विमुक्त जाती. ठीक आहे, त्याला पण या ठिकाणी 3 जागा आहेत, 2 जागा त्याच्यापैकी सर्वसाधारण आहेत आणि 1 माजी सैनिकची आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी भज ब म्हणजे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते NTB, NTB ला 2 जागा आहेत आणि त्या दोन्ही जागा सर्वसाधारणच्या आहेत. त्याच्या या ठिकाणी NTC जर बघितलं 3 जागा आहेत एकूण, त्याच्यापैकी 2 जागा सर्वसाधारणच्या आणि 1 जागा जी आहे ती अंशकालीन पदवीधरला त्यांनी राखीव ठेवलेली आपल्याला पाहायला मिळते. त्याच्यानंतर या ठिकाणी VZD NTD साठी जर बघितलं तर 1 जागा आहे आणि ती सर्वसाधारणसाठी आहे. त्याच्यानंतर जर बघितलं या ठिकाणी विमाप्र या ठिकाणी हा जो प्रवर्ग आहे याच्यासाठी 2 जागा आपल्याला पाहायला मिळतात आणि दोन्ही जागा या सर्वसाधारणसाठी आहेत. ठीक आहे. इतर मागास वर्ग म्हणजे याला आपण OBC म्हणतोय. ठीक आहे. OBC साठी जर बघितलं तर इथं एकूण 19 जागा आहेत आणि त्याच्यापैकी 11 जागा या सर्वसाधारणसाठी आहेत. 1 जागा ही खेळाडूसाठी आहे, माजी सैनिकच्या 3 जागा आहेत आणि अंशकालीन पदवीधरच्या या ठिकाणी जर बघितल्या तर 2 जागा असलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. भूकंपग्रस्तासाठी या ठिकाणी 1 आहे, प्रकल्पग्रस्तासाठी 1 आहे, बरोबर. त्याच्यानंतर जर बघितलं सामाजिक शैक्षणिक मागास प्रवर्ग ज्याला आपण SEBC असं म्हणतोय त्यांच्यासाठी जर बघितलं तर एकूण 13 जागा आहेत, त्याच्यापैकी 8 जागा सर्वसाधारणला आहेत. एक जागा जी आहे ती प्रामुख्याने या ठिकाणी पाहायला मिळते खेळाडूसाठी आहे. 2 जागा या जर बघितल्या तर तुम्हाला माजी सैनिकांच्या असलेल्या लक्षात येऊन जातात. अंशकालीन पदवीधरची 1 आहे. त्याच्यानंतर भूकंपग्रस्ताला या ठिकाणी जागा दिली गेली नाहीये आणि प्रकल्पग्रस्तासाठी 1 आहे. त्याच्यानंतर आर्थिक दुर्बल घटक याला आपण EWS म्हणतोय, EWS साठी 13 जागा आहेत आणि 8 जागा, त्याच्यानंतर 1 जागा या ठिकाणी तुम्हाला खेळाडूसाठी, 2 जागा या तुम्हाला माजी सैनिक, 1 जागा पुन्हा एकदा अंशकालीन पदवीधर. त्याच्यानंतर या ठिकाणी जर बघितलं तर भूकंपग्रस्तांना जागा नाही, परत या ठिकाणी प्रकल्पग्रस्तासाठी 1 जागा या पद्धतीच्या ठिकाणी. आणि ओपन जर बघितलं तर ओपनचे एकूण 27 आणि त्याच्यापैकी 17 जागा ज्या आहेत त्या जनरल सर्वसाधारणच्या आहेत आणि मग बाकी या ठिकाणी 1 जागा आपल्याला या ठिकाणी खेळाडू आहे, माजी सैनिकच्या 4 आहेत, 3 जागा या अंशकालीन पदवीधर, 1 जागा या ठिकाणी भूकंपग्रस्त, 1 जागा प्रकल्पग्रस्तासाठी आहे. दुसरी या पद्धतीच्या ठिकाणी हे एकूण 102 पद आहेत आणि त्यांचं हे डिवायडेशन आहे. आता याच्यामध्ये निवड प्रक्रिया कशी आहे, मार्क्स कसे बघायचे तर याची लिस्ट ICDS अंतर्गत या ठिकाणी tcs न ती उपलब्ध करून दिलेली आहे, रॅन्डम दिलेली, ज्यांनी परीक्षा दिलेली आहे त्या सर्वांचीच मार्क लिस्ट या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहे. ज्यांना पाहिजे असेल डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपलं टेलिग्राम चॅनल आहे, टेलिग्रामची लिंक आहे, तिथून तुम्ही टेलिग्राम जॉईन करून घेऊ शकता आणि त्या टेलिग्रामवरती तुम्हाला ती लिस्ट मिळून जाईल. आता निवड प्रक्रिया कशी राबवली जाते बघा. ठीक आहे, तर याच्यामध्ये जी लिस्ट दिली गेलेली आहे त्याच्यामध्ये जेव्हा तुम्ही बघाल तर सर्वाधिक मार्क असणार, म्हणजे आपण म्हणूया की टॉपर किती मार्कांवर वरती असणार आहे, तर तो 169 मार्क्स, ठीक आहे, 169 पॉइंट समथिंग असा या ठिकाणी टॉपर आहे. तर लक्षात ठेवा की जेव्हा निवड प्रक्रिया राबवली जाईल त्या निवड प्रक्रियेमध्ये पाहत असताना सगळ्यात अगोदर काय केलं जाईल, तर इथं अराखीव जे आहेत त्यामध्ये ओपन आपण म्हणतोय 17 आहेत बघा. ठीक आहे, 17 ही पदं अराखीव सर्वसाधारण असतात. त्याच्यामध्ये या 17 जागा म्हणजे या ती जी काही लिस्ट दिलेली असणार आहे त्या लिस्टमध्ये टॉपचे जे 17 कॅन्डिडेट असतील त्या 17 कॅन्डिडेटची या ठिकाणी सिलेक्शन हे डायरेक्टली निश्चित असणार आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा, 17 कॅन्डिडेटचे डायरेक्टली म्हणजे असतील. त्याच्यानंतर जर बघितलं तर या ठिकाणी पुढे या ओपन मध्ये सांगतोय, त्याच्यानंतर जो खेळाडू असणार आहे खेळाडूला जे मार्क्स असतील त्याचा या ठिकाणी इथं विचार केला जाईल, बरोबर, खेळाडूसाठी. त्याच्यानंतर या ठिकाणी जर बघितलं 4 हे माजी सैनिक आहेत, ठीक आहे, माजी सैनिकांचा विचार या ठिकाणी ओपन मधला केला जाईल. त्याच्यानंतर 3 जे आहे पदवी अंशकालीन पदवीधर या ठिकाणी पुढे आपल्याला पाहायला मिळतात, 3 यांचा विचार केला जाईल, ते कोणत्याही कॅटेगरीचे असले तरी. म्हणजे या अराखीव पदासाठी विचार करत असताना कोणत्याही कॅटेगरीचा विचार केला जाणार नाहीये. फक्त इथं काय 17 जागा जे टॉपर आहेत ते 17 या ठिकाणी कन्सिडर केले जातील. त्याचबरोबर कोणीही म्हणजे याच्यामध्ये सर्वाधिक खेळाडू जो आहे, सर्वाधिक मार्कवाला खेळाडू या ठिकाणी अराखीव मध्येच कन्सिडर केला जाईल. त्याच्यानंतर या ठिकाणी जे माजी सैनिक आहेत ते या ठिकाणी त्यांची कॅटेगरी न पाहता जे टॉपचे माजी सैनिक जे आहेत ते अराखीव मध्ये कन्सिडर केले जात असतात. समांतर आरक्षण पद्धती त्याला या ठिकाणी म्हटलं जातं. आणि पुढे अंशकालीन पदवीधर जो आहे तो जे टॉपचे 3 अंशकालीन पदवीधर जे असतील ते याच्यामध्ये कन्सिडर केले जातील, त्याने कोणत्याही कॅटेगरीमधून फॉर्म जरी भरलेला असला तरीही. ठीक आहे, आणि त्याच्यानंतर मग या ठिकाणी भूकंपग्रस्तासाठी 1 आणि प्रकल्पग्रस्ताचा 1, जे टॉपचे असतील ते कोणत्याही कॅटेगरीचे असू द्या, हे अराखीव मध्ये कन्सिडर केले जातात. मग आता याच्यानंतर काय केलं जाईल, मग कॅटेगरायझेशन होणार आहे, बरोबर, मग त्याचं विभागणी होणार आहे प्रवर्गानुसार. आणि मग त्याच्यामध्ये या ठिकाणी काय केलं जाईल, इथं अनुसूचित जातीचे 8 पुन्हा घेतले जातील, बरोबर. मग याच्यामध्ये इथं तुम्हाला सर अनुसूचित जातीचे या अराखीव मध्ये जर आले तर त्यांना या ठिकाणी ओपन मधून कन्सिडर केलं जातं जर ते टॉपचे असतील तर, ठीक आहे, तेवढ्या जागा ते ऑक्युपाय करणारे असतील तर, ठीक आहे, लक्षात ठेवायचंय. आणि मग त्याच्यानंतर जे उरलेले असतील, त्याच्यानंतर जे असतील ते या ठिकाणी 8 कॅन्डिडेट हे अनुसूचित जातीमधून घेतले जातील, 4 कॅन्डिडेट या ठिकाणी हे अनुसूचित जमातीमधून घेतले जातील. त्याच्यानंतर या ठिकाणी मग इथं जर बघितलं तर विमुक्त जातीमधून 2 घेतले जातील, NTB मधून 2 घेतले जातील, अशा प्रकारचं या ठिकाणी कॅटेगरायझेशन होणार आहे आणि या पद्धतीची ही निवड प्रक्रिया असते. समजा आता बघा याचं उदाहरणादाखल कसं म्हणता येईल आपल्याला. समजा पहिल्या 17 जागा आहेत, बरोबर, 17 टॉपर आपले जे आलेले आहेत ते 17 याच्यामध्ये निवड केले जाईल, म्हणजे त्यांची तुम्ही निवड या ठिकाणी 100% समजायची आहे. ठीक आहे, निवड झालेलीच आहे त्यांची. मग त्याच्यामध्ये SC चे 2 असतील, ठीक आहे, ST चे 3 असतील, त्याच्यानंतर या ठिकाणी SCBC चे या ठिकाणी 5 असतील. ठीक आहे, अशा पद्धतीने असतील. तर या ठिकाणी समजा आपण म्हटलं OBC चे समजा काही आहेत, OBC चे जर बघितलं या ठिकाणी 5 म्हटलं आपण, EWS मध्ये फॉर्म भरलेले त्याच्यापैकी या ठिकाणी 4 5 2 3 जण असतील, बरोबर. या पद्धतीने समजा आपण म्हटलं की EWS चे काही आहेत आणि असे 2, म्हणजे असे एकूण किती झाले 17, बरोबर. म्हणजे सगळ्याच कॅटेगरीचे, मी फक्त इथं उदाहरणादाखल सांगतोय फक्त. आता हे पहिल्या 17 मध्ये हे कॅन्डिडेट आहेत, तरीही यांचा विचार कुठं होईल तर ओपन मधूनच होईल. ठीक आहे, यांचा विचार ओपन मधूनच होईल. आणि याच्यानंतर यांच्या या 5च्या नंतर मग जे काही SCBC मधला येईल तो पुन्हा SCBC मध्ये कन्सिडर केलं जाईल, बरोबर. लक्षात ठेवायचं, अशा पद्धतीची ही निवड प्रक्रिया राबवली जात असते. आणि मी कालही यापूर्वीच्या एका व्हिडिओमध्ये गणेश सरांनी कट ऑफच्या बाबतीमध्ये अगदी विस्तृत विश्लेषण केलेलं आहे, तो एकदा व्हिडिओ बघून घ्या, म्हणजे तुम्हाला कट ऑफच्या बाबतची माहिती मिळून जाईल. ठीक आहे, आणि जे लक्षात घ्या या ठिकाणी ज्यांना म्हणजे मी आता परत एकदा मी इथं कॅटेगरी वाईज जर कट ऑफ सांगायचं म्हटलं मी साधारणतः ढोबळ मानाने सांगून देतो. बघा SC चा जर बघितला या ठिकाणी 152 ते या ठिकाणी 55च्या दरम्यान या ठिकाणी लागू शकतो, 152 ते 155च्या दरम्यान. ठीक आहे, त्याच्यानंतर ST जर बघितला तर अजून कमी येईल, तो म्हणजे कितीपर्यंत तर 148 ते 152 पर्यंत. ठीक आहे, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर जर बघितला तुमचा OBC जो आहे, OBC हा 155च्या आसपासच लागेल. ठीक आहे, 155च्या म्हणजे मी 155च्या म्हणण्यापेक्षा आपण म्हणूया या ठिकाणी गणेश सरांनी सांगितलेलंच आहे ते की 155 ते 160च्या दरम्यान हा कट ऑफ लागेल. खूप झाला डिस्टन्स तरी या ठिकाणी 100 आपण म्हणूया 158च्या आसपासच लागायला पाहिजे, ऍक्च्युली जागाच तेवढ्या कमी आहेत ना, त्यामुळं हे होऊ शकतं. ठीक आहे, त्याच्यानंतर जर बघितलं आपण या ठिकाणी इतर, म्हणजे लक्षात ठेवा की जे कट ऑफ लागणार आहे तो मिनिमम, कोणीतरी सांगितलं की 130 म्हणतंय, कोणी 140 म्हणतंय, एवढा कट ऑफ हा शक्य होणार नाहीये. ठीक आहे, सो ते लक्षात ठेवायचं की त्या पद्धतीने हे कट ऑफ लागून जातील. चालेल, 152 म्हणजे SC आणि ST चे सरांनी मला वाटतं सांगितलेले नव्हते, आणि बाकी जे आहेत म्हणजे स्पोर्ट असेल, पदवीधर असेल, अंशकालीन पदवीधर असेल किंवा माजी सैनिक असतील, यांचे कट ऑफ हे खूप कमी येतात बरं का, हे प्रामुख्यानं लक्षात ठेवायचं आहे. स्पोर्टचा असेल, त्याच्यानंतर भूकंपग्रस्त असेल, प्रकल्पग्रस्त असेल, यांचे कट ऑफ हे प्रचंड प्रमाणामध्ये या ठिकाणी खाली येऊ शकतात, बरोबर. त्यातली त्यात माजी सैनिक आणि स्पोर्टवाले जे असतात त्यांचे तर कट ऑफ या ठिकाणी अगदी कमी येऊ शकतात. मी म्हणेल की 125 वाल्याने सुद्धा याच्यामध्ये स्पोर्ट आणि माजी सैनिक यांनी होप्स ठेवायला हरकत नाहीये. मी एवढं या ठिकाणी सांगू शकतो. कदाचित त्याच्या कमी सुद्धा लागू शकतो, एवढी सुद्धा या ठिकाणी मी तुम्हाला म्हणजे बोलू शकतो. पण हे इथं अंदाज लावता येत नाही, लक्षात ठेवा, इथं अंदाज लावता येणार नाहीये. ठीक आहे, या पद्धतीने ही निवड प्रक्रिया राबवली जाते. त्यामुळं नॉर्मलायझेशनची प्रक्रियेमध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांचे मार्क हे वाढलेले आहेत, त्याच बरोबरीनं काही विद्यार्थ्यांचे मार्क्स हे कमी सुद्धा झालेले असतात. त्यामुळे या ठिकाणी नॉर्मलायझेशनची प्रक्रिया ही वेगळी असते आणि मिळालेले जे तुमचे मार्क आहेत त्याच्यामध्ये कमी जास्तपणा या ठिकाणी 100% होतच असतो. त्यामुळं त्याच्यामध्ये काही त्याच्या पॉईंटवरती बोलणं संयुक्तिक ठरणार नाहीये. चालेल, चला या पद्धतीने या ठिकाणी ही निवड प्रक्रिया राबवली जाणार आहे. तर हे लक्षात ठेवायचं की त्यांची निवड कशी केली जाते, की असं म्हणायचं नाही की ओपन मध्ये मला सर मग ओपन मध्ये एससीचेच 2 घेतले आणि तिसरा तरी बी त्यांनी जागा त्यांच्या जर बघितल्या या ठिकाणी 8च आहेत, तरीही त्यांचे 10 कॅन्डिडेट गेले. अरे ते पण ओपन मध्ये 2 गेलेले असतात आणि 8 कॅन्डिडेट मग नंतर या ठिकाणी इकडचे घेतलेले असतात. त्यामुळे असं आपल्याला या ठिकाणी ही भरती प्रक्रिया राबवली जात असते. ओपन मध्ये जे असतात ते टॉपर जे असतात, जसे की पहिले 17 जे असतील ते कोणत्याही कॅटेगरीमध्ये असू द्या, कसंही असू द्या, ते पहिले 17 जे टॉपर असतील त्यांचं सिलेक्शन फिक्स आहे. मग तुम्ही तुमचं बघून घ्या. मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे 169 वाला जो आहे तो या ठिकाणी टॉपर आहे, बरोबर, 169 पॉईंट समथिंग आहे तर तो. आणि कट ऑफ किती लागणार आहे तर लक्षात ठेवा 161, पुन्हा एकदा सांगतो 161 हा फिक्स कट ऑफ असणार आहे. त्यामुळं लक्षात ठेवा 161 पॉईंट समथिंग पुढे काहीतरी पॉईंट मध्ये आहे, तो गणेश सरांनी सांगितलेलंच आहे, पण तरीही मी तुम्हाला अजून स्पेसिफाय करून सांगितलेलं आहे. या पद्धतीने या ठिकाणी निवड प्रक्रिया असेल. निश्चितपणे एकदा आपले मार्क्स चेक करा. ज्यांना ती लिस्ट हवी असेल त्यांनी आपलं Telegram channel join करून घ्या, त्या ठिकाणी ती लिस्ट तुम्हाला ओपन करून दिलेली आहे, उपलब्ध करून दिलेली आहे. चालेल, चलो वेबसाईट वरती जाऊन तुमचं या ठिकाणी प्रोफाईल ओपन करण्याचा प्रयत्न करू नका, तिथं तुम्हाला ती मिळणार नाहीये. तुम्हाला नॉर्मलायझेशनचे मार्क जे आहेत ते या ठिकाणी एका फाईलच्या माध्यमातून उपलब्ध करून दिलेले असल्या कारणानं तुम्हाला ती प्रोफाईल सध्या ओपन होणं शक्य नाहीये. ठीक आहे, सो ते आपल्या टेलिग्राम चॅनलवरती ती फाईल आहे, जॉईन करून घ्यायचं. Thank you, thank you so much, thank you so much.